पहा आपल्या मैत्रिणी कशा. अजून तिकडं काही खुरोड्यामध्ये आहेत, काही रानात तिकडे चरतायत. एवढ्या इकडे जमा झालेल्या आहेत. आणि सूर्योदय झालेला आहे. बघा ब्रुणा कशा माती उडकतो. हे बघा ह्यो आपला, बघा आपला शाहरुख खान. पहा आपला शाहरुख खान. आहा, उतरला खाली. कुकू कू, नुसता कोंबड्यांना मारतोय, नुसता कोंबड्यांना मारतो. आणि हे आताचे पिल्ले आहेत, हे आताचे पिल्ले आहेत हे. आता मग मध्ये मध्ये चांगली अंडी घालायची, रोज दहा बारा दहा बारा अंडी निघायची, पण आता ती कोंडून असल्यामुळे एवढ्या दिवस. हे पहा. सुप्रभात मित्रांनो, सुप्रभात. तुम्हा सर्वांना रोजच आनंदी व आरोग्यदायी असा दिवस जावो ही निसर्गाचरणी प्रार्थना. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृदय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई जरा चालले बाहेर चालले. ब्रुनो काही बाहेर येत नाही आहे, ब्रुनो आतमध्ये बसलेला आहे आणि त्याला इथे थंड वाटतं. फार म्हणजे फार थंड वाटतं बरं का. ह्या दोन्ही घरामध्ये खूप थंड वाटतं, इथे गरम वाटतं आणि किचनमध्ये पण छान थंड वाटतं. असं पावर असो नसो एकदम गार वाटतं असं. सो काय भयानक ऊन आहे, काय करता. सकाळपासून थोडासा हरभरा काढला, भयानक ऊन आहे, थोडासा हरभरा काढला. आणि मला एलर्जी आहे ना मातीची, मला अशी धूळ बसली की लगेच खाजवतोय माझा अंग, असं लगेच खाजवतो माकडासारखे नुसते, मग असं खाजवत राहते गाल वगैरे असं. पण आता म्हणूनसाठी ऊन पण भयानक आहे. फार जुना झाला आहे हा शर्ट, पण आहे काम चालतंय आपलं. ब्रुनो बाहेर चाल, नको म्हणतो बाहेर यायला ब्रुनो. गाडी आली, गाडी निघाली, चल चल चल. ह्या हे तर आमचे तर लगेच स्टार्ट करूनच उभं राहतात. ये मग तू मागणं कशी पण. स्कार्फ बांधण्याच्या फार वेगवेगळ्या पद्धती येतात इंस्टाग्रामवर, पण ते काय आपल्याला जमत नाही अजून, ते फेटासारखं वाटतं. आणि इकडे कोणीच नसल्यामुळे ते वेगळंच काहीतरी सगळ्यात निवडून पडल्यासारखं, मग सगळे आपल्याकडे आपल्याकडे लक्ष केंद्रित होतं. म्हणून जसं आहे तसं, जसं इथे बांधतात तसंच मी अशीच बांधते. मी वेणीच नाही घातली, जाऊन दे. सकाळीच इकडे इकडे कंगवा फिरवलेला. आंघोळ झाली की मी माझं कंगवा फिरून घेते, मी केस विंचरून घेते आंघोळ झालं की, परत काय मला वेळच भेटत नाही.
मग हे असं बांधायचं, असं असतं आपलं असं. चला मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. बघा बसलाय बाहेर, म्हटलं बस आम्ही येतो. त्याला घरातच बसावं असं वाटतं, बेडरूममध्ये थंड वाटतं त्याच्यामुळे. बघा कोंबड्या कशा बसल्यात विसाव्याला, आणि ह्या पण बसल्या सगळ्या. बघा किती भयंकर ऊन आहे, एवढ्या उन्हाचं आले. एक जणांचं, एक हरिपाठातल्या मावशी आहेत, त्यांचं डोळ्यांचं ऑपरेशन झालं आहे, त्यांना पण पाहायला गेले होते, जरा बघून आले त्यांना. बरेच दिवस झाली भेट नाही आहे त्यांची. किती ऊन लागते बाई, नको नको वाटतं ह्या उन्हाचं. आणि आपला ब्रुनो पहा कसा झोपला होता, बाहेरच होता. मी म्हटलं दरवाजा उघडं ठेवून जावा, हा आतमध्ये बसतो, ह्या थंड वाटतं आतमध्ये. पण असं जर कोणी आले ना कोणाची गाडी, तर हा लगेच भुकायला बाहेर आला ना की सगळ्या रानाला राऊंड मारून येतो. मग तोपर्यंत दार उघडंच म्हटलं जाऊन दे, वाळवट बिळवट यायची अजून. शेंगा काढायच्यात आपल्याला, वरती आहेत काढण्यासारख्या शेंगा. मस्तपैकी शेंगांची भाजी करते काढल्यावर. रस्त्यापेक्षा आम्हाला ना सुकी शेंगांची भाजी छान वाटते शेंगा खायला. का रे बाबू, ए रे बाळा, ए बाळा, तुला घरात नाही यायचं, तुला आतमध्ये बघू इकडे बघ काय झालं तुझ्या डोळ्याला, काय माहिती डोळा असा असा असं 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 करतो एक डोळा तो. बघू मला त्यांनी हळदी कुठेही जा, हळदी कुंकू केल्याशिवाय येऊन देत नाहीत महिला. आपलंही ते भाग्य आहे. आता अडीच वाजलेले आहेत, जरासं मी आराम करते. आज नाश्ता वगैरे काय केला नाही आहे, आज फक्त झुणका आणि भाकरी केली. लगेच गेले हरभरा काढायला, एक पात लावली, थोडीशी राहिली, ते म्हणाले राहून दे चल आता मी काढेल उद्या. म्हटलं ठीक आहे. आता काय उद्या तर आपल्याला बाहेर जायचं आहे, उद्या पण आपला दिवस असंच बाहेर जाणार आहे. दुपारपर्यंत ह्या वेळेपर्यंत आपण बाहेरच असणार आहोत. आराम करते आता जरासा. हा बघा पपईचं मिश्रण आहे हे. हे अशा प्रकारे आपण मिश्रण पपईचं हे अशा प्रकारे आपण आता त्याचे चॉक कापूयात. ब्रुनो पण फार छान खातो आणि छान लागते बरं का हे. पण ह्यात तरी गूळ टाकलाय मी, ह्याच्यामध्ये साखर टाकत असते, दूध पावडर. हे पहा असे झालेत, खूप थंड आहेत. घ्या.
अशा प्रकारे प्रकारे मी सगळे काप कापणार आहेत. पावणे नऊ वाजले, पावणे नऊ वाजले हरिपाठावरनं यायला. सव्वा सातला इथून निघाले, साडेसातला चालू झाला समजायचं, साडेसात साडेआठला बंद होतं. पंधरा मिनटं आई येऊन झाले, पाच एक मिनटं झाले, एक तास हरिपाठ पूर्ण. एकच अभंग, एकच गवळण, विनवणीचे अभंग, मग असा अशा प्रकारे हरिपाठ. पहा आपला ब्रुनो, ब्रुनोचं जेवण झालेलं आहे. ब्रुनो बाहेर बसलाय जेवून. आता आपलं जेवण व्हायचं आहे. भाजी करायला घेतलेली आहे. आमच्या टी व्हीला no signal, no signal, no signal बघावं लागेल. नो सिग्नल का येतो हे पाहावं लागेल. मित्रांनो, मी मीराताई इथेच थांबते, रजा घेते. पुन्हा रुजू होणार नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.